आणि एक ब्रेकिंग न्यूज येते, मालवणच्या राजकोट किल्ल्यावरती थोड्याच वेळामध्ये मंत्री deepak kesarkar हे पोहोचतील. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कोसळलेल्या पुतळ्याची केसरकर पाहणी करणार आहेत. दरम्यान रात्री उशिरा पुतळ्याचं काम केलेल्या ठेकेदारावरती गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांवरती सुद्धा या संदर्भातला गुन्हा दाखल झाल्याचं कळतंय. तर मालवणच्या राजकोट किल्ल्यावरती थोड्याच वेळामध्ये मंत्री deepak kesarkar पोहोचणार आहेत. मालवणच्या राजकोट किल्ल्यावरती थोड्याच वेळात मंत्री deepak kesarkar पोहोचतील. दरम्यान कालच्या घटनेनंतर पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांवरती सुद्धा या संदर्भामध्ये गुन्हा दाखल झाला अशी माहिती पुढे येते. कालच्या घटनेनंतर मोठ्या प्रमाणावरती सरकारवरती टीका झालेली होती, विरोधकांनी घेरलेलं होतं आणि त्यानंतर आता सरकारकडनं या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळलेल्या ठिकाणाची पाहणी केली जाणार आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी उमेश बुचडे सध्या ठिकाणावरनं आपल्या सोबत आहेत. उमेश, कालच्या घटनेनंतर प्रचंड संताप एकूणच आपल्याला शिवप्रेमींमधनं बघायला मिळतोय आणि त्या पार्श्वभूमीवरती सरकारकडनं आता हालचाली सुरू झाल्यात, मंत्री महोदय त्या ठिकाणी येतात आणि कशा पद्धतीनं आता कारवाईला सुरुवात झालेली? उमेश.
निश्चितच गुरु, काल दुपारी हा पुतळा कोसळल्यानंतर ताबडतोब येथे जो आहे ते शिवप्रेमींची आणि इथे नाराजी व्यक्त केली आणि त्यानंतर पालकमंत्री रवींद्र चव्हाण हे तात्काळ इथे दाखल झाले सायंकाळी 6 वाजता आणि त्यांनी इथे पाहणी केली, अधिकाऱ्यांशी बोलले, नेमकी काय कारण आहे हे जाणून घेतलं आणि पोलीस स्थानकात गेले. पोलीस स्थानकात गेल्यानंतर त्यांनी जे संबंधित ठेकेदार होते आणि ज्याचे जे कोण अधिकारी असते त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू. रात्री उशिरा त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत आणि आपण आता सध्या राजकोट येथे ह्या किल्ल्याच्या ठिकाणी आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा नैसर्गिक कारणाने कोसळल्यानंतर कोसळले अशी माहिती प्राथमिक अंदाज समजली असल्याने आता सध्याच्या परिस्थितीत हा पुतळा पूर्ण हा झाकून आवरण करण्यात आलेला आहे, आवरण करून ठेवण्यात आलेला आहे आणि आता थोड्याच वेळात मंत्री deepak kesarkar हे येथे येणार आहेत आणि त्यानंतर ते पाहणी करून पत्रकारांशी देखील संवाद साधणार. तसेच कोल्हापूरचे आमदार सतेज पाटील हे देखील येथे येणार आहेत आणि इथे पाहणी करणार आहेत आणि ते आपल्या पत्रकारांशी काय बोलतात हे आता बघावं लागणार आहे, कारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर्ण ह्या प्रकरणाची गंभीर दखल घेतलेली आहे, नेव्हीने देखील दखल घेतलेली आहे. काल गुन्हे देखील सदोष मनुष्यबळाचे गुन्हे देखील या दोन या ठेकेदारांनी संबंधित अधिकाऱ्यांवर दाखल झालेले आहेत. पालकमंत्री स्वतः रात्री 11 वाजता इथपर्यंत या मालवणमध्ये होते आणि त्यांनी ही गंभीर दखल घेतली. खूप संवेदनशील हे असं प्रकरण आहे आणि त्यामुळे कुठे ना कुठेतरी पालकमंत्री आणि पूर्ण सरकार याची दखल घेत आहे असं एकंदरीत आपल्याला ह्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. गुरु.
अर्थात धन्यवाद उमेश या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.